नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या पा जेवाला.
जेवू राहिलो आम्ही. आज लवकर स्वयंपाक झाला.
हा, मायना आज गवाराच्या शेंगा केल्या.
पाट्यावर वाटून चुलीवरच स्वयंपाक केला.
हा, मस्त मसाला भाजून वगैरे सगळं.
हा, शाळूची भाकरी आहे.
हा, तर असा मेनू आहे उपवास सोडायला.
वरण खात नाही कोणी म्हणून शेंगा केल्या, नाही तर आज वरण पोळ्या करत असते लोक.
हा, आज उपवास होता, मग आज वरणच पाहिजे.
पण मग तुला सैन होत नाही ना.
नाही, मला दुसऱ्या दिवशी नाही का मंडळी त्रास होतो जरा तुरीच्या वरणानं बरं का.
हा,
त्रास म्हणजे ॲसिडिटी वगैरे वाढती.
आणि पोरगी बी सैन करीत नाही.
आणि सोनूच्या मम्मीला बी चालत नाही, कारण ती स्वामिनीला बी मग पोटात गॅस वगैरे होतो.
हा, वाय काय.
पण हे चांगलं आहे, मग पोटभर जेवण होईन याच संग.
हा, नादर झाली भाजी
ज्वारीची भाकर,
आणि गवारा शेंगा.
हा, आणि कांदा मस्त आहे. ठीक आहे ना.
हा ठीक आहे.
तर आज स्वामिनीचे कान बी टोचले आम्ही, तर जरा रडू रडू राहिली जरा.
हा
तर तुम्हाला दाखवतो काय करते. तुम्ही जेवा मग. आहो, मी एकदा यायला स्वामिनी दाखवतो काय करते.
हा, आम्ही जेवतो.
तर तर पाहू आता आपण स्वामिनी काय करू राहिली.
हा हा, दाखव दाखव.
तर आई इथं आणि सोनूची मम्मी.
माझं जेवण झालं आत्ताच.
हा, काय खाल्लं तू?
मी आज खोबऱ्याची भाजी.
तू खोबऱ्याचीच भाजी खात राहते नेहमी, खसखसीची भाजीची येत नाही का तुला कशी बनवते तर? आई, हिला सांग बरं रेसिपी कशी इथं.
कसं?
अगं इतकी मोठी खसखस, हां काय करायचं, लहानशा फडक्यात बांधायची आणि भिजू घालायची आणि पाठ वाटायची एक
हा, नवीनच ऐकलं मी.
मग जुन्या बायाच्या रेसिपी अशाच राहते हटके.
मग ते चांगलं निघत ना ते
म्हणजे वाटल्या जाती भिजल्यामुळं.
पाट्यावर.
हा, तर मी मोठ्या मायला सांगतो. हा, स्वामिनीच्या कानाला खोबऱ्याचं तेल लावू राहिले जरसं कोमट करून, आहे ना.
हा,
दुखतं का बाई?
दुखू राहिलं हो. आत्ता शांत झाली, रडूच राहिली ती. झोपा ना आता
<laughs> हा, काय करते मग, थोडासा त्रास होणारच आहे.
दोन तीन दिवस.
झोप बी येऊ राहिली तिला.
ते काय होतं, असा हात लागला की तिचा तिलाच तेव्हा मग रडती हे असं.
हम्म, तिला मी आता मशीन आणणार आहे, नख काढायचं मशीन भेटतं.
हा, कशाचा? हो
हा, तिच्या आत्यानं कमेंटमध्ये सांगितलं, तर तिला मस्त मी मशीन आणीन, मग तिचे नख काढू आपण.
बाई, आपल्या भोकरदन मध्ये नसन भेटत ती.
भेटू बी शकतं ना.
हे बाय, नखले वाढलेले तिची सोनूची पप्पा डायरेक्ट. हे हे बाय पाय डायरेक्ट त्यात मळ बसलं लगे, इतके नख वाढले.
पाहू पहा आता हे नखच पहा मंडळी.
पण ते मला लय भीती वाटती अं, ताई काढायची.
हम्म,
तू काढूच नको.
हवाई.
काढू ना आपण दोघं मिळून.
हा, त्या मशीन काढू.
हम्म, ते टोपर घालूच नको आजचे दिवस, त्या पाहिजे कानाला लागू राहिलं.
नाही, मला वाटतं टाळू उघडी राहते ना थोडीशी.
नाही ना, ते धक्का लागतो त्या बाळ्याला, तर मग त्रास होतो मग तिला पुन्हा.
बर,
तर मग आम्ही जेवण करतो. हा
तुम्ही करा आता निवांत जेवण, आता आम्ही बी झोपतो.
हा.
तर मंडळी या मग जेवायला. आज उपवास होता, लय भूक लागेले.
हा, या जेवायला आता.
कस झाली रे भाजी सोन्या?
मस्त आले.
मस्त झाली का?
हम्म, चटकदार झाली आज मस्त.
चटकदार टेस्टी आहे ना? हा, तर आज मस्त जेवण होईन पा. तर चला मग मंडळी या जेवायला. धन्यवाद, बाय बाय.
बाय.